नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज मुंगाच्या डाळीचा इन्स्टंट हलवा करणार आहोत. यामध्ये आपल्याला मुंगाची डाळ आपण भिजत न घालता हा हलवा लगेच होतो, झटपट होतो आणि खायला सुद्धा एकदम असा चविष्ट लागतो. चला तर मग बघू आपण मुंगाच्या डाळीचा इन्स्टंट हलवा. मुंगाच्या डाळीचा हलवा करण्यासाठी आपण एक वाटी बिना सालाची मुंगाची डाळ घेऊ. ती एक वाटी घ्यायची आणि मुंगाची डाळ दोन तीन पाण्याने आपण छान स्वच्छ धुवून घेऊ. आपण मुंगाची डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि एका चाळणीमध्ये मुंगाची डाळ टाकली. पाणी छान असं निथळून आलं तर आपण आता थोडंसं फॅनखाली दहा मिनिट ही डाळ ठेवू आणि दहा मिनिटाने कपड्याने छान अशी पुसून घ्यायची. मुगाची डाळ छान अशी कोरडी झालेली आहे. आपण आधी पाणी निथळून घेतलं चाळणीमध्ये टाकून आणि मग कपड्याने छान असं पुसून घेतलं, काही सुद्धा पाणी नाही. तर आपण आता ही डाळ छान अशी कढईमध्ये थोडी भाजून घेऊ. गॅसवर आपण आता एक कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण सगळी डाळ टाकून दिली. तर आता डाळ आपण भाजून घेऊ. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आणि कमी फ्लेममध्ये आपण डाळ भाजून घेऊ. सतत डाळ अशी परतत राहायची म्हणजे सगळ्या बाजूने डाळ छान अशी भाजल्या जाईल. जोपर्यंत डाळीचा हलका ब्राऊन कलर येणार नाही तोपर्यंत डाळ अशी सतत आपण भाजत राहू. सतत अशी परतत राहायची म्हणजे सगळ्या बाजूने डाळ छान आपली अशी भाजल्या जाईल. डाळ छान आता अशी भाजली आहे. आपण सतत अशी परतत राहिली आणि कलर असा मस्त गोल्डन कलर आलेला आहे. सगळ्या बाजूने डाळ आपली छान अशी भाजून झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करू आणि गॅस बंद करून ही डाळ थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर आपण मिक्सीच्या जारमधून डाळ ही पिसून घेऊ. आपण मुंगाची डाळ जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. या पद्धतीने जाडसर ठेवायची. तर आपण आता कढईमध्ये तूप टाकून ही डाळ पुन्हा भाजून घेऊ. आपण हलव्यामध्ये टाकण्यासाठी एक टेबलस्पून रवा घेऊ.
आणि एक टेबलस्पून बेसन घ्यायचं. बेसन आणि रवा आपण मिक्स करून घेऊ. बेसन आणि रव्याने काय होईल, आपल्या हलव्याला खूप छान अशी टेस्ट येईल, हलवा छान असा दाणेदार होईल. आपण आता गॅसवर एक कढई ठेवली आणि या कढईमध्ये ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी आपण एक टीस्पून तूप टाकू. एक टीस्पून आपण तूप टाकलं आणि आपण आता ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. थोडेसे काजू घेतले, थोडेसे बदाम आणि थोडासा पिस्ता. हे सगळे ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकून छान असं भाजून घेऊ. भाजलेले ड्रायफ्रूट्स हलव्यामध्ये खूप मस्त लागतात. थोडे हलके हलका कलर गोल्डन येईपर्यंत भाजून घेऊ. आता काजू, बदाम, पिस्ता मस्त असा भाजून झालेला आहे. कलर पण छान असा गोल्डन आला. तर आपण आता एका प्लेटमध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेऊ. आपण सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतले तर याच कढईमध्ये आपण अर्धा वाटी तूप टाकू. जर आपण एक वाटी मुंगाची डाळ घेतली तर अर्धा वाटी तूप टाकायचं, म्हणजे हलव्याला कसं प्रमाण बरोबर होतील. टाकल्यानंतर आपण जे बारीक करून घेतली होती मुंगाची डाळ ती टाकू आणि ती टाकून तुपात परतून घेऊ. मुंगाची डाळ बारीक पिसून घेतलेली ती टाकली आणि त्याचसोबत आपण जे रवा आणि बेसन घेतलं एक टेबलस्पून ते टाकू आणि यासोबत मस्त असं भाजून घ्यायचं. जोपर्यंत याचा गोल्डन कलर येणार नाही तोपर्यंत हे असं सतत तुपामध्ये भाजत राहायचं. गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी फ्लेममध्ये तुपात छान असं भाजून घेऊ. सतत असं परतत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने कसं हे भाजेल. आपण आता सतत परतत राहिलं. कलर बघा किती मस्त असा गोल्डन आलेला आहे. तर यामध्ये आपण आता अर्धी वाटी दूध पावडर टाकू.
दूध पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही दूध पावडर ऐवजी दूधसुद्धा टाकू शकता. आणि दूध पावडर टाकून छान असं परतून घ्यायचं. टाकून दूध पावडर टाकून आपण छान असं परतून घेतलं. कलर बघा हलव्याचा किती मस्त असा गोल्डन आलेला आहे. छान असा हलवा भाजलेला आहे. तर आपण आता यामध्ये गरम पाणी टाकू. मी तीन वाटी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते टाकायचं. थोडं थोडं टाकायचं आणि थोडं थोडं टाकून असं परतून घेऊ. पुन्हा पाणी टाकू आणि परतून घ्यायचं पाणी टाकून. आपण जवळपास सगळंच तीन वाटी पाणी टाकलं गरम करून. जर तुम्ही दूध पावडर टाकत नसेल तर दूधसुद्धा यामध्ये टाकू शकता. दुधाचा सुद्धा हलवा मस्त लागतो. आता यावरनं आपण झाकण ठेवू. आता आपण पाणी टाकल्यानंतर एक वाटी यामध्ये साखर टाकू. तुम्हाला कितपत गोड लागेल तेवढी तुम्ही साखर टाकू शकता आणि प एकदा परतून घेऊ. आपण हलव्यामध्ये एक वाटी साखर टाकली. तर साखर टाकल्यानंतर यावरनं आपण थोडंसं तूप टाकू पुन्हा. आणि तूप टाकून एकदा परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर आपण यावरनं झाकून ठेवू. झाकण ठेवल्यावर दोन ते तीन मिनिट हलवा छान झाकून याला पकू द्यायचा. आपण आता झाकण उघडून घेऊ. बघा किती मस्त असं आजूबाजूला तूप आलेलं आहे. आपला हलवा मस्त असा छान शिजलेला आहे. आपण आता एक टीस्पून यावरनं इलायची पावडर टाकू आणि इलायची पावडर टाकून एकदा परतून घेऊ. इलायची पावडर टाकून आपण परतून घेतला हलवा आणि जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले ते टाकू. ड्रायफ्रूट्स टाकून आपण पुन्हा एकदा परतून घेऊ.
आपला हलवा बघा किती मस्त असा झालेला आहे. मस्त याचा कलर छान असा गोल्डन आलेला आहे आणि छान हलव्याने असं आजूबाजूला तूप सोडलेलं आहे. एकदम असा डिलिशियस झालेला आहे. तर आपण आता एका प्लेटमध्ये हा हलवा सर्व करू. मुंगाच्या डाळीचा हलवा आता रेडी झालेला आहे. बघा कलर किती मस्त असा गोल्डन आलेला आहे आणि खायला सुद्धा हलवा असा चविष्ट झालेला आहे, कारण की आपण हलव्यामध्ये दूध पावडर टाकलेला आहे, रवा आणि बेसन, त्यामुळे हलवा खायला सुद्धा असा चविष्ट झालेला आहे. तर मुंगाच्या डाळीचा इन्स्टंट हलवा एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि हलवा केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की हलवा कसा झाला. आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी Aai Recipe Marathi ला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.